Chalisgaon नगरपालिकेतील 1988च्या नोंदींची दयनीय अवस्था, नागरिकांमध्ये संताप. चाळीसगाव प्रतिनिधी. चाळीसगाव नगरपालिकेच्या रेकॉर्ड रूममध्ये जुन्या कागदपत्रांची अत्यंत दयनीय अवस्था असल्याचे समोर आले आहे. विशेषतः सन 1988 मधील फाईल नोंदी इतक्या जर्जर अवस्थेत आहेत की अनेक फायली फाटलेल्या, पाने गायब आणि नावे स्पष्टपणे आढळत नसल्याची तक्रार नागरिकांकडून केली जात आहे. जुना जन्मदाखला किंवा इतर कागदपत्रे काढण्यासाठी नागरिक नगरपालिकेत चौकशी करतात तेव्हा संबंधित वर्षांच्या फायलींची अवस्था पाहून त्यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. अनेकांना स्वतःच्या नावाची नोंद शोधण्यातही अडथळे येत आहेत. नागरिकांचा प्रश्न आहे की भविष्यात नागरिकत्व किंवा ओळख पडताळणीसाठी कागदपत्रांची आवश्यकता भासल्यास अशा खराब नोंदींवरून सामान्य नागरिकांनी आपली कागदपत्रे कशी सिद्ध करायची? जन्मदाखला तयार करतानाही या बिघडलेल्या नोंदी मोठा अडसर ठरत आहेत. रेकॉर्ड रूममधील फायलींचे योग्य जतन झालेले नाही. धूळ, आर्द्रता आणि निष्काळजीपणामुळे अनेक कागदपत्रांचे नुकसान झाले आहे. तसेच जुन्या नोंदींचे अद्याप डिजिटायझेशन न झाल्यामुळे समस्या अधिक गंभीर बनली आहे. नागरिकांनी नगरपालिकेकडे तातडीने सर्व जुन्या नोंदींची तपासणी करून खराब फायलींचे पुनर्संरक्षण करावे, तसेच रेकॉर्डचे डिजिटायझेशन सुरू करावे, अशी मागणी केली आहे. या प्रकारामुळे नगरपालिकेच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून प्रशासनाने याबाबत त्वरित उपाययोजना कराव्यात, अशी मागणी होत आहे.